आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र टुडेचा स्पेशल रिपोर्ट. परभणी. जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र टुडेच्या टीमने परभणी शहरातील कर्तव्य बजावत असलेल्या महिलांशी साधलेला संवाद. तिन्ही जगाचा स्वामी आई विना भिकारी, आई जगज्जननी, नारी शक्ती, सोज्वळ माया, आईचं निस्वार्थ प्रेम, बहिणीचं जीवनाची कर्तृत्ववान साथ, पत्नीची जीवनाचा अभिमान, मुलगी उदास जीवनात उभारी देणारी मैत्रीण.
आत्रा महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, निवृत्त, शहर वाहतूक शाखा परभणी. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या आदेशाने API बेले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आजचा साहेबांनी आजचा चार्ज आम्हाला दिल्याने आम्ही वाहतुकीच्या नियमाबद्दल जनतेला आम्ही आवाहन केलेलं आहे की आपण व्यवस्थित नियमांचे पालन करावे, सीट बेल्ट लावून, परत ट्रिपल सीट वगैरे न चालवता आपण सुरळीत प्रवास करावा असं मार्गदर्शन केले आहे. आमच्या ट्रॅफिक शाखेमध्ये जेवढ्या महिला आहेत त्यांनी पण आमच्यासोबत उपस्थित राहून सर्व व्यवस्थित ड्युटी केलेली आहे.
सर्वांना माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. आज जागतिक महिला दिनानिमित्त म्हणून नाही, तर मी सर्वांना असं सांगतो की प्रत्येक महिलाचं सन्मान म्हणा किंवा तिचा आदर म्हणा, हा प्रत्येक पुरुषांनी, तिथल्या समाजाने नेहमी जोपासला पाहिजे. आज एक दिवस म्हणून करून चालणार नाही, हे प्रत्येक वेळी केलंच पाहिजे. कारण स्त्री म्हणजे सर्वांसाठी एक सर्वांचा विचार करणारी व्यक्तिमत्व आहे. घर, कार्यालय असो किंवा मित्र असो, मैत्रिणी असो, सर्वांचा विचार करणारे आहे.
मॅडम, या पदापर्यंत पोहोचण्यासाठी म्हणजे तुमच्या शैक्षणिक जीवनापासून ते इथपर्यंत तुमचा प्रवास कसा झाला?
सर्वप्रथम माझ्या वडिलांची खूप इच्छा होती की मी काहीतरी म्हणजे असं काहीतरी केलं पाहिजे की माझ्या वडिलांना, मी आणि माझी बहीण, आम्ही दोनच बहिणी, दोनच मुली होतो. तर कसं आहे, त्यांची खूप इच्छा होती की माझ्या वडिलांना वाटत होतं की माझ्या मुलीने काहीतरी असं करावं. त्याच्यामुळे माझ्या वडिलांनी माझं शिक्षण हे ते, परिस्थिती खूप गरीब होती आणि गरीब परिस्थितीतून माझ्या वडिलांनी माझं शिक्षण केलं आणि माझ्या पती यांनीसुद्धा मला खूप सहकार्य केलं इथपर्यंत येण्यासाठी आणि त्यांच्या सहकार्यानेच मी आज इथपर्यंत आलेले आहे.
अच्छा. तुम्ही कार्य करत असताना जे काही तुम्हाला म्हणजे अनुभव आले, थोडक्यात म्हणजे कसे अनुभव आले? एक महिला म्हणून तुम्ही कार्य करीत असताना जे काही प्रॉब्लेम्स आले किंवा चांगले वाईट अनुभव आले, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
एक महिला म्हणून काम करीत असताना म्हणजे अनुभव तर असे बरेचसे येतात, म्हणजे कुणी चांगलं म्हणत असते, कुणी वाईट म्हणत असते. एखाद्याचं कधी आपल्याकडनं म्हणजे काम शासन निर्णयाप्रमाणे करत असताना एखाद्याचं आपण त्याला असं वाटत असते की आपण हे सगळं करू नये, अशा काही अनंत अडचणी असतात किंवा त्यांना असं वाटते की हे उगाच नियम लावतात, असं करतात, तसं करतात. पण आपण शासन नियमाच्या बाहेर आपण काम करू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांचा रोष आपल्यावर होतो. आणि अशा परिस्थितीत देखील काम नियमाप्रमाणे करणं हा माझा म्हणजे असंच मला वाटतं की नियमाप्रमाणेच केलं पाहिजे. शासन जेव्हा एखादा नियम लावून देतो त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
अच्छा.
त्याच्यासाठी अनंत अडचणी येतात, पण त्या जुमानल्या नाही पाहिजे.
एक महिला म्हणून नवीन पिढीला तुम्ही काय संदेश देणार?
आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी सर्व महिलांना हे सांगणार की आपल्याला आयुष्यात अनंत अडचणी येतात, प्रत्येक ठिकाणी अडचणी येतात, ऑफिसमध्ये येतात, घरगुती असतात, अनंत अडचणी असतात. पण अशा वेळी आपण कोणत्याही परिस्थितीत न हारता, म्हणजे त्रास करून न घेता पुढं चालत राहणे आणि आपलं काम हे नियमाप्रमाणे करत राहणे असं मला वाटते. आणि असं जर सर्वांनी केलं तर आपण नक्कीच यशस्वी होऊ.
ओके.